हॅलो, मी नंदिनी, स्वागत आहे सर्वांचे नंदिनी व्लॉग्समध्ये. पाठीमागच्या शेतामध्ये टोमॅटो लावलेले आहे आणि त्याच्या शेजारील शेतात गाजरं टाकले आणि थोडेसे बाजूने स्वीट कॉर्न आहे. तर सर्व शेत मी तुम्हाला व्हिडिओमार्फत दाखवते. त्याच्या शेजारी स्वीट कॉर्न आहे. तर असं छान असं शेत हिरवं हिरवं दिसतंय आणि सकाळचं वातावरण बघा किती छान वाटतंय. सर्वीकडे शांतता आहे मस्त. सकाळी सकाळी शेतात आल्यावर मूड फ्रेश होतो. हे एक पपईचं झाड लावले आणि बाकीचे ह्याच लाईनमध्ये लावलेले आहे थोड्या थोड्या अंतरावर. हे दोन आपले हनुमान फळचे झाडं. आणि या शेतात भुईमुग टाकलेला आहे. भुईमुग पण आपला छान आहे बघा. आपल्या गुलाबाच्या झाडाला फुलं आले नेहमीसारखे आणि लिंबाला पण लिंब आलेली आहे भरपूर. तोडून घेऊ आपण. इतक्या दिवस व्हिडिओमध्ये आपल्याला जे छोटंसं शेवग्याचं रोपटं दिसायचं ते आज एवढं मोठं झालेलं आहे. पपई झाडालाच पिकून खाली पडली आहे आणि ही एक छान तयार आहे, ही तोडून घेऊ आपण. आता ही दुसरी पपई तोडतोय तोडतोय म्हणजे मिस्टरच तोडू राहिले, मी व्हिडिओच काढते.
घरी आल्यानंतर नाश्त्यासाठी कोथिंबिरीचे थालीपीठ व बटाट्याच्या काचऱ्या बनवल्या.
लाडक्या बाप्पासाठी छान ड्रायफ्रूटचे मोदक बनवले.
दिवसभराचा काही व्हिडिओ घेतला नाही, संध्याकाळचाच व्हिडिओ घेते आज.
मंडळाने आज संगीत खुर्चीची स्पर्धा ठेवलेली आहे आणि स्पर्धा बघू आपण. अहो सासांनी पण खेळायचं, आनंद घ्यायचा ना. चला चला.
संगीत खुर्ची स्पर्धेमध्ये उषा, कल्याणी, नीलम, दीपा, मी, साक्षी, वैष्णवी आणि साक्षी आम्ही सर्वांनी कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतलेला होता आणि याची विनर दीपा ठरली.
दीपा जिंकली,
सर्व महिलांनी खूप एन्जॉय केला.
विनर दीपा झाली.
याच्यानंतर बऱ्याच ठिकाणी गौरी गणपती बसवलेले आहे, दर्शनाला जायचे आहे त्यांच्या. आता मयुरेशकडे आलो आहे.
मयुरेशच्या घरच्या गौरी गणपती, त्यांचं छान डेकोरेशन.
गौरींची स्थापना केल्यानंतर मावशींना दरवर्षी काय अनुभव येतो तो त्यांनी आमच्यासोबत शेअर केला. आमच्या काही गप्पाही झाल्या.
पडले का नाही, नमस्कार केला का नाही म्हणून.
केला केला.
ही माफी बहिणीची पोरं बी आहे आणि ज्योतीची भाऊजाई पण आहे. हा.
हा होता आपल्या आजच्या दिवसाचा मिनी व्लॉग. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनला प्रेस करा जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नंदिनी व्लॉग्स.